दिवाळी म्हणजे फक्त दिवे नव्हे, तर गोड आणि प्रेमाचे स्वरूप आहे. शंकरपाळी हा पारंपरिक दिवाळी फराळातील एक खास पदार्थ. आज आपण बनवणार आहोत सोपा पण स्वादिष्ट पदार्थ गोड शंकरपाळी, जो तुमच्या दिवाळीचा आनंद दुहेरी करेल. चला तर सुरुवात करूयात. Priya's Cookingला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
गोड शंकरपाळी बनवण्याकरता मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. मी इथे 2 कपचं प्रमाण वापरते आहे मैद्याचं, त्यामुळे अर्धा कप पिठी साखर पुरेशी आहे. त्याच मेजरमेंट कपने अर्धा कप मी इथे दूध घेते आहे. दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही वाटीचं प्रमाण वापरत असाल तर प्रत्येक साहित्य त्याच वाटीने घ्या, घरातली कुठलीही वाटी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे 2 कप मी मैदा घेतलेला आहे. हा 1 कप आहे. आपण जो केक बनवतो त्यासाठी मेजरमेंट कप वापरतात, त्या कपचं इथे मी प्रमाण वापरते आहे, त्यामुळे अचूकच आहे. हा सुद्धा मैदा काढून घेतलेला आहे. त्यात आपण 2 मोठे चमचे पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे मी रवा घालते आहे, बारीक रवा, हा सुद्धा गाळून घेतलेला आहे. त्यानंतर थोडं चवीपुरतं मीठ, मी ते 1/4 कप तूप घेतलेलं आहे. तूप आपण गरम करून घेऊया, कारण हे घट्ट आहे, पातळ केल्यानंतर थोडं वाढतं. मी एकत्रित मिक्स करून घेतलं होतं. त्यानंतर हे तुपाचं मोहन घालून घेऊया, एकत्रित मिक्स करून घेऊया. अगदी बिस्किटासारखे खुसखुशीत आपले शंकरपाळे तयार होणार आहेत. हातानेच एकत्र करून घेते आहे. अशा प्रकारे असं व्हायला हवं. संपूर्ण मैद्याला आणि रव्याला आपल्याला हे तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दूध आणि आपण पिठी साखर एकत्रित करून घेतली होती, ती थोडे थोडं करून घालून घेऊया. याचा आपल्याला घट्टच गोळा तयार करून घ्यायचा आहे. दूध घालून एकत्रित गोळा तयार करून घेतलेला आहे. अगदी खूप सॉफ्ट नाही आहे आणि खूप टाईट सुद्धा नाही आहे. अशा पद्धतीने याला आपण 10 ते 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. 10 मिनिटं प्रॉपर रेस्ट दिल्यानंतर पीठ प्रॉपर मुरलं गेलेलं आहे, बघू शकता. याचे आपण 2 भागांमध्ये डिवाइड करून घेऊया. दुसऱ्याला तशाच पद्धतीने झाकून ठेवून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला पोळीपेक्षा किंवा भाकरीपेक्षा म्हणू शकतो जाड आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याची जाडी बघू शकता, परफेक्ट आहे. त्यानंतर एक्स्ट्रा पोर्शन आहे तो काढून घेऊयात.
अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे, अगदी सुटसुटीत. दुसऱ्या गोळ्याची सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. संपूर्ण शंकरपाळी कापून घेतलेली आहे, तळून घेऊया. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, अगदी मीडियम हॉट आहे. एक एक शंकरपाळी टाकून तळून घेऊया. वापर करते आहे, लगेच झारा फिरवू नका. अशा प्रकारे तेल टाकून घ्यायचं आहे. आता मी झाऱ्याचा वापर करते आहे. जस्ट 2 मिनिटं आपण होऊ देऊया आणि काढून घेऊया. संपूर्ण बॅच तळून झालेली आहे, काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण दुसरी सुद्धा बॅच तळून घेऊया.
तर ही खास दिवाळीची गोड शंकरपाळी, स्वादिष्ट शंकरपाळी तुमच्या घरात गोडी आणि आनंद घेऊन येईल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, हाईप करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात ही शंकरपाळी. आपल्या प्रियजनांसोबत गोड आनंद वाटा. हॅपी दीपावली.